नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो आणि सर्व माझ्या शेतकरी बंधूंनो आणि शेतकरी भगिनींनो, तर मी कविता बैरागी. तर सर्वांना माझा नमस्कार. तर मी आज खूप दिवसानं लॉंग व्हिडिओ बनवत आहे. तर तो व्हिडिओ मी कशावर बनवत आहे आता हे मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, पाऊस नव्हता तेव्हा पण आपल्याला चिंता होती, पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस नाही. आता कसं पेरायचं बघा, पावसानं मला खूप सर्दी झाली. तर कसं पेरायचं, काय करायचं, कसं होईल आता, पाऊस येतो का नाही. आता एवढा पाऊस आहे तर अक्षरशः कपडे पण वाळा नाही. तर ते जाऊ दे, आपली एक ती छोटीशी गोष्ट आहे. पण बघा आता एवढा पाऊस आहे. आता तर आज नाशिकला रेड अलर्ट दिला आहे, पाऊस खूप पाऊस येणार आहे म्हणून. आणि एवढा पाऊस झाला, इतका पाऊस झाला आमच्याकडे, तर आता कमीत कमी मी तर म्हणते महिनाभर का पंधरा दिवस वापसा येणार नाही पेरायला. म्हणजे निसर्ग असा आहे ना, तर काय करायचं शेतकऱ्याने सांगा, शेतकऱ्यानं करायचं काय. आता जेव्हा आता आम्ही म्हणजे नांगरून वगैरे ठेवलं, तर म्हटलं आता थोडासा पाऊस झाला सात जूनला का आपण नांगरू, आपण पेरू, सॉरी हां हां पेरू. तर मग पावसाच येईना, इतकं ऊन, इतकं ऊन, कडक ऊन. करायचं काय म्हटलं आता पुढं पाऊस होतो का नाही होतो. आणि पेरलं पण असतं ना तर ते उगलं असतं बरं का. मागच्या आपल्या मे महिन्याचं उन्हाळ्याचं पाऊस झाला ना तर ओल भरपूर होते आमच्या वावरात, पेरलं पण असतं. पण मग जो आता हा पाऊस झाला तर पूर्ण वावरं फुल भरले पावसानं, म्हणजे बांधण्या फुल भरल्या आहे, फुल बांधण्या भरून वरतून असं पाणी गेलं आमच्या वावरामधून. तर मग ते पिकं ना उफळले असते, मग त्याचा काहीच उपयोग झाला नसता ना आपल्याला त्या पावसाचा. म्हणजे शेतकऱ्याला इकडनं आड इकडनं विहीर, मग शेत शेतकऱ्यानं कसं जगायचं सांगा, कसं जगायचं शेतकऱ्यानं, काय करायचं. हां, आणि त्याचं तर सर्व त्याच्यावरच अवलंबून असतं. नाही पीक आलं व्यवस्थित तर त्यांनी काय करायचं, त्याला दुसरा मार्ग नसतो, पैसा कुठून येणार, कसं कमवायचं त्यांनी, काय करायचं, खूप चिंता राहते शेतकऱ्याला. नोकरीवाल्यासारखं नाही आपलं का महिना भरला मग पेमेंट आला मग आपल्याला कसली चिंता नाही, असं नाही. म्हणजे देव पण असा आहे, निसर्ग पण असा आहे, तर माणसाला जगू देत नाही आणि मरू देत नाही, असं आहे.
तर कसं जगायचं, कसं मरायचं, म्हणजे खूप चिंता वाढली आता. आता हा पाऊस उघडत नाही. सात जूननंतर आपण पेरतो. आता बघा आज आत अठरा तारीख आहे, तर आता पेरण्या व्हायला पाहिजे होत्या. आता काही ठिकाणी झालेल्या आहे बरं का पेरण्या. काही लोकांनी तर मेच्या पा मेच महिन्यात जो पाऊस आला त्याच्यावर पेरलं, पण त्यांचे पिकं आहे ना पिवळे पडले. येवल्याकडे ना भरपूर लोकांनी येवल्या साईडला पेरलं आहे, तर अक्षरशः इतका पाऊस आहे ना, तर ते पिकं आहे त्यांचे पिवळे पिवळे पडले. बघा त्यांनी पेरलं तर त्यांना म्हणजे त्यांचे पिकं पिवळे पडले पावसानं. आपण नाही पेरलं तर आपल्याला वापसा आहे नाही आता पेरायला, इतका पाऊस आहे आता. आता या पावसानं उघडलं पाहिजे आणि शेतकऱ्याला पेरू दिलं पाहिजे. पेरल्यानंतर थोडं वरती पिकं असे वरती आल्यानंतर थोडेसे निंदण्या खुरप्या, थोडं खुरपं थोडं खुरपणं थोडंसं झालं, परत पाऊस यायला पाहिजे. काय होईल तो आता शेतकऱ्यांचं काय होईल, कसं होईल काहीच कळत नाही. हा पाऊसच थांबायला तयार नाही. आता सकाळी सात वाजेपासून आमच्याकडे लाईट गेलेली आहे. एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, तर लाईट नाही, अक्षरशः लाईट नाही. आत्ता लाईट आली आमच्याकडे. हे बघा आत्ता फॅन चालू झाला बघा, आत्ता लाईट आली, इतक्यात लाईट आली. काय करावा काहीच कळत नाही, कसं जगावा, कसं हे करावा काहीच समजत नाही. मला तर एवढी चिंता वाढली आहे का कधी पेरायचं, कधी वापसा यायची, कधी काय. परत आता नांगरून ठेवलं, आता पावसानं काय होतंय, वावरात परत गवत उगतंय, खूप गबाळ होतंय, खूप वावरामध्ये गवत म्हणजे खूप उगलंय उगलंय आता. आता गवत उगलं म्हणजे परत नांगरा, परत त्याला नांगरून टाकलं म्हणजे परत ते परत ते वल्लं जे राहतं ना त्याने परत ते गवत ते मुळं परत लागल्या जात्या, ते उचलून म्हणजे पाठीमागच टाकणे. आणि पावसानं आता कपडे पण वाळा नाही. हे बघा मी फॅनखाली कपडे टाकले वाळायला. खूप चिंता झाली शेतकऱ्याला, काय करावा काय नाही काहीच समजत नाही माणसाला. तुमच्याकडं पण खूप पाऊस आहे का सांगा मला कमेंटमध्ये. चला छोटासा व्हिडिओ बनवला मी आणि पूर्ण व्हिडिओ बघा माझा. जे जे माझा पूर्ण व्हिडिओ बघतील शेवटपर्यंत सर्वांची मी खूप खूप आभार मानते आणि नक्की बघा व्हिडिओ. असे छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला बनवून टाकल, तर बघत जा. चला बाय, काळजी घ्या सर्वांनी. पावसाचं सर्वांनी पाणी म्हणजे उकळून प्या. आणि आता पाण्यात बदल झाल्यामुळं सगळे लोक आजारी पडताय, त्याच्यामुळे उकळून थंड करून पाणी प्या सर्वांनी. आणि बघा डॉ दवाखान्यात जा तुम्ही, पूर्ण असे गच्च दवाखाने भरलेले, सर्दी खोकला ताप या पाण्यामुळं खूप आजारपण पण आला आहे. तर काळजी घ्या सर्वांनी. पण शेतकऱ्याला तर कोणत्याच बाजूनं सुख नाही.
काय करणार, जसं देव ठेवील तसं राहायचं आपण. चला, सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.